राहुरी तालुक्यातील देसवंडी येथे महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात शेतकरी कांदा उत्पादक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांनी शेतकऱ्यांच्या विविध समस्या जाणून घेतल्या व सरकारकडे लक्ष वेधले. यावेळी आपल्या मनोगतात भारत दिघोळे यांनी सांगितले की, कांदा उत्पादक शेतकरी सध्या अत्यंत बिकट परिस्थितीतून जात आहे. कांद्याला हमी भाव मिळत नसल्याने शेतकरी हतबल, निराश व उद्ध्वस्त झाला आहे. उत्पादन खर्च देखील वसूल होत नाही. त्यातच कांद्यावर लादलेली निर्यातबंदी शेतकऱ्यांच्या अडचणीत अधिक भर घालत आहे. याप्रसंगी दिघोळे यांनी राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीला सदिच्छा भेट दिली. समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी त्यांचा सत्कार केला. बाजार समितीच्या कामकाजाची पाहणी करून दिघोळे यांनी समाधान व्यक्त केले. ज्या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव दिला जात आहे, अशा बाजार समित्यांचे त्यांनी विशेष कौतुक केले. तसेच इतर बाजार समित्यांनीही अशा आदर्श समित्यांचा आदर्श घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले.
महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यात व देशामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमतेसाठी आपण मोठा लढा उभारलाय. आज जर आपण बघाल तर महाराष्ट्राचं एकूण जे प्रमुख नगदी पीक आहे त्यापैकी कांदा एक सर्वात मोठं नगदी पीक आहे. दुष्काळी भाग असेल आणि पाण्याची 12 महिने उपलब्धता असेल अशाही भागामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा पिकाचं उत्पादन घेतलं जातं. जगामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा आपल्या कांदा उत्पादनामध्ये भारताचा नंबर आहे आणि या भारतातलं सर्वात प्रमुख राज्य महाराष्ट्र आहे. या उत्पादक शेतकऱ्यांची जर सर्वात मोठी कोणती समस्या असेल तर ती आहे की उत्पादन खर्चावर आधारित दर मिळत नाही शेतकऱ्यांना आणि हा दर न मिळाल्यामुळे वर्षानुवर्षे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च हा वाढत चाललाय, परंतु त्या तुलनेमध्ये दर न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणाही वाढत चाललाय. देशात कुठल्याही पक्षाचं सरकार जरी असलं तरी कांदा इतका सेन्सिटिव्ह पीक झालेला आहे की कांद्याचे दर हे नियंत्रणात ठेवण्याचं काम त्या त्यावेळेच्या सरकारकडून केलं जातं. आम्ही सरकारला सातत्याने मागणी करतोय, विनंती करतोय की देशाला एकूण लागणारा कांदा किती कांदा लागतोय दरवर्षी, या कांद्याची आकडेवारी काढा आणि त्या कांद्याची पुरवठा करण्याची क्षमता आमच्या शेतकऱ्यांमध्ये आहे. त्याच्या पलीकडे अधिकचा जो कांदा उत्पादित होईल ह्या कांद्याला विदेशामध्ये निर्यात करण्यासाठी सातत्याने परवानगी पाहिजे. कोणत्याही दिवशी निर्यात बंदी ही झाली नाही पाहिजे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांची जनजागृती करणं, शेतकऱ्यांची आर्थिक सक्षमता निर्माण करणं, कांद्याच्या बियाण्यापासून तर कांद्याच्या विक्रीपर्यंत त्या त्या टप्प्यावर येणारे जे काही प्रश्न असतील, ज्या काही समस्या असतील त्याच्यासाठी आपली कांदा संघटना जी आहे सातत्याने अहोरात्र लढणारी एकमेव महाराष्ट्रातील देशातली संघटना आहे. या माध्यमातून आज आपण राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भेट देत आहोत. त्याचबरोबर आपले जे देसवंडी म्हणून जे गाव आहे त्या गावातील सुनील दत्तात्रय पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांच्या कांदा शेडच्या तिथं एक मोठा भव्य असा कांदा उत्पादकांचा मेळावा आज आयोजित केलेला आहे. या मेळाव्याला आता मोठ्या प्रमाणात तिथं शेतकरी उपस्थित राहणार आहे. तिथं प्रमुख जे मार्गदर्शन आहे ते आम्ही करतोय. आणि आता जे बाजार समितीत आपण अरुणजी तनपुरे साहेब यांच्या सभापती आहे त्यांच्याकडे इथं जे भेट दिली का बाजार समितीचं जे काही काम आहे त्याच्या आधीपासूनच बाजार समितीतून जो काही बाजारभाव पाठवण्याचा जो मेसेज आहे तर महाराष्ट्रभर राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचा हा बाजारभावाचा किती गोणी कांदा आवक झाली, त्यापैकी किती गोणींना काय दर मिळाला याचा आम्ही विशेष सातत्याने संघटनेच्या माध्यमातून इतरही ठिकाणी जनजागृती करण्याचं काम केलेलं आहे. या बाजार समितीमध्ये जे काही चांगले उपक्रम असतील ते महाराष्ट्रभर आम्ही इतर बाजार समित्यांना त्याचे अंमलबजावणी करण्यास भाग पाडू आणि इथं काही उणीवा असतील, शेतकऱ्यांचे काही प्रश्न असतील तर त्याच्यातही बाजार समितीला बदल करण्यासाठी सूचना करू. असं हे आमचं आजचं महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या दौऱ्याचं नियोजन आहे.
या मेळाव्याप्रसंगी सिद्धार्थ वाबळे, शिवजी सागर, राजेंद्र ढोकणे, अमृत शेटे, हिवाळे, लांबे, तुपे यांच्यासह शेकडो कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.